नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत चिकन बिर्याणी. तुम्ही जर माझ्या पद्धतीने बनवली तर अगदी रेस्टॉरंट किंवा हॉटेलपेक्षाही स्वादिष्ट बिर्याणी बनेल आणि तुम्ही पुन्हा पुन्हा ही बिर्याणी बनवाल. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही बिर्याणी कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्हाला शंभर टक्के ही बिर्याणी आवडेल. चला तर मग वेळ न वाया घालवता बघूया आपण की ही स्वादिष्ट बिर्याणी कमी तेलकट, मऊसर आणि मोकळी सुटसुटीत बिर्याणी कशी बनवायची ते. बिर्याणी बनवण्यासाठी मी इथे एक किलो चिकन घेतलं, हे स्वच्छ धुवून घेतलं आणि ह्यातलं संपूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे. आणि चिकनचे मी घेतानाच मोठे मोठे पीस करून घेतले. बिर्याणीसाठी शक्यतो अशा पद्धतीचे मोठे पीस करून घ्यायचे. त्यानंतर चिकन अर्धा तास मॅरिनेट करून घ्यायचं काही मसाल्यांबरोबर. त्यासाठी मी इथे दोनशे ग्राम दही घेतलेलं आहे. एक किलो चिकनसाठी दोनशे ग्राम दही, त्याचबरोबर एक मोठा चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर एक चमचा घरगुती काळा मसाला आणि एक चमचा बिर्याणी मसाला. घरगुती काळा मसाला तुम्हाला टाकायचा असेल तर टाका, नाही टाकला स्किप केला तरी चालेल. त्याचबरोबर दोन मोठे चमचे धने पावडर, एक चमचा हळद, दोन चमचे अद्रक लसूण पेस्ट आणि शक्यतो अद्रक लसूण पेस्ट ताजी वाटून घेतली ना तर अतिशय उत्तम. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या हातानेच तोडून घेतल्या आणि अर्धा लिंबू पिळून घेऊया आपण. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हाताने तोडलेला पुदिना टाकून घेऊ. पुदिन्याने बिर्याणीचा फ्लेवर खूप छान लागतो आणि असाच हाताने तोडून घ्यायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता थोडासा तळलेला कांदा टाकून घेऊ आणि ज्या तेलात आपण कांदा तळलेला आहे ते दोन ते तीन चमचे तेल टाकून घेऊया. तो व्हिडिओ माझ्याकडनं डिलीट झाला आणि त्यानंतर व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया. मसाला संपूर्ण चिकनला व्यवस्थितपणे लागला गेला की त्यानंतर झाकण ठेवून अर्धा तास आपण चिकन मॅरिनेट करून घेऊ. जोवर चिकन मॅरिनेट होतंय तोवर मी इथे सातशे ग्राम बासमती तांदूळ घेतला, तो दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि हा सुद्धा आता पाण्यात भिजत ठेवू आपण अर्धा तास. चिकनला ठेवून अर्धा तास झालेला आहे. आता गॅसवरती पातेलं चढवून घेऊ. त्यात ज्या तेलात आपण कांदा तळलेला होता ना तेच तेल घेऊया. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यात एक तमालपत्र, पाच सात काळी मिरी, दोन तीन लवंगा, दोन हिरवी वेलची, एक मसाला वेलची टाकून घेऊया आणि ती तेलात व्यवस्थित एक ते दोन मिनटं फ्राय करून घेऊ.
खडे मसाले व्यवस्थित फ्राय झाले की त्यात एक चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकूया आणि तीसुद्धा तेलात व्यवस्थित फ्राय करून घेऊ. बिर्याणी बनवताना शक्यतो ताजी अद्रक लसूण पेस्ट बनवा. अद्रक लसूण पेस्ट व्यवस्थित फ्राय झाली की त्यात एक मीडियम आकाराचा उभा चिरलेला कांदा टाकून घेऊया आणि तोही तेलात फ्राय करून घेऊ. आणि हो, अद्रक लसूण टाकल्यानंतर तो एकसारखा हलवायचा, नाहीतर तो खाली पातेल्याच्या तळाला लागेल आणि जळेल, त्यामुळे बिर्याणीचा वास जळका येईल किंवा चव वेगळी लागेल. तर त्यामुळे कांदा सॉरी अद्रक लसूण टाकल्यानंतर एकसारखं हलवायचं. कांदासुद्धा आपल्याला मऊसर करून घ्यायचा आहे. कांदा मऊसर झाला की मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घेऊ आणि ते सुद्धा तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेऊ. चिकन फ्राय करून आपल्याला जवळजवळ चार ते पाच मिनिट झालेले आहेत. चिकनचं बघा पाणी सुटलेलं आहे. चिकन म्हणजे व्यवस्थित फ्राय झालं. आता यात आपण थोडंसं गरम पाणी सोडूया आणि चिकन जवळजवळ सत्तर टक्के आपण शिजवून घेऊ. चिकनचा कलर बघा आणि तरी बघा किती छान वाटते आहे. इकडे आपलं चिकन शिजतंय तोवर आपण भात शिजवून घेऊ. भातासाठी मी गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे. जेवढे तांदूळ घेतले त्याच्या तिप्पट पाणी ठेवलं. त्यात आता काही खडे मसाले टाकू. एक तमालपत्र, सात आठ काळी मिरी, दोन तीन लवंगा, एक मसाला वेलची, दोन तीन हिरव्या वेलच्या आणि थोडीशी दालचिनी टाकून घेतली. त्याचबरोबर दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या. मीठ आणि मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि थोडासा पुदिना टाकून घेतला आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं. पुदिना आणि कोथिंबीरने भाताची चव खूप वाढते. आता यात भात मोकळा व्हावा म्हणून दोन ते तीन चमचे तेल टाकून घेऊया. पण पुदिना आणि कोथिंबीरमुळे आपल्या पाण्याला हिरवा रंग आलेला आहे. तर आता यात आपण अर्धा लिंबू पिळून घेऊया. लिंबू पिळणं खूप गरजेचं आहे. लिंबूमुळे भात अगदीच पांढरा शुभ्र आणि मोकळा सडसडीत होतोच, पण त्याचबरोबर भाताची चवसुद्धा खूप वाढते. आता उकळ आलेली आहे. आपण भिजवलेला तांदूळ यात टाकून घेऊया आणि हा तांदूळसुद्धा आपल्याला सत्तर टक्के शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ शिजत ठेवून पाच ते सात मिनिट झालेले आहेत. आपण चेक करून बघू तांदूळ शिजला की नाही. तांदूळ छानपैकी शिजलेला आहे. अगदी हात लावला की तांदूळ तुटतो, म्हणजे आपला जवळजवळ सत्तर टक्के पा तांदूळ शिजलेला आहे. आता यातलं पाणी काढून टाकू आणि त्याचबरोबर मी यातले खडे मसालेसुद्धा काढून टाकणार आहे. तुम्हाला हवं असेल तर काढून टाका, नाही टाकले तरी चालेल, पण खड्या मसाल्यांचा पूर्ण फ्लेवर पाण्यामध्ये उतरलेला आहे, म्हणजे तांदळात उतरलेला आहे. आणि इकडे चिकनसुद्धा सत्तर टक्के शिजलेलं आहे.
आणि ग्रेव्हीचा कलर बघा किती छान वाटतोय. आता यात मी थोडासा तळलेला कांदा टाकून घेईल, त्यानंतर कोथिंबीर आणि पुदिना टाकून घेते. आणि यातली थोडीशी ग्रेव्ही आणि चिकन मी साईडला काढून ठेवलं होतं. पुदिना पुन्हा मी असंच हाताने तोडून टाकते आणि यावरती आपण आता भाताचं थर देऊया. आणि ती ग्रेव्ही आणि चिकन मी का साईडला काढलं हे मी तुम्हाला पुढे सांगतेच. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन थर द्या किंवा दोन लेअर करा. मी एकाच लेअर एकच लेअर केलेली आहे. आता भाताचं व्यवस्थित थर किंवा लेअर देऊन झाला. त्यानंतर मी जे चिकन साईडला काढून ठेवलं होतं ना ते चिकन यावरती मी टाकून घेणार आहे, कारण मग त्यामुळे आपल्याला आर्टिफिशियल क कलर टाकायची काहीच गरज पडत नाही. व्यवस्थित चिकनचा रस्सा आणि थोडंसं चिकनचे एक दोन पीस मी वरतून टाकून घेणार आहे. बिर्याणी आपल्याला घरच्यांसाठी बनवायची आहे, त्यामुळे आर्टिफिशियल कलरची काहीच गरज नाही. मार्केटमधल्या चिकनला आर्टिफिशियलची गरज असते चिकन बिर्याणीला. आता चिकन आणि चिकनचे पीस आणि ग्रेव्ही टाकून घेतली, त्यावरती पुन्हा एकदा तळलेला कांदा टाकून घेतला, त्यावरती पुन्हा आपण पुदिना टाकून घेऊ थोडासा आणि थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. आणि मी इथे थोडंसं केसर भिजवून ठेवलं होतं, ते केसरचं पाणी टाकून घेऊया. केसरच्या पाण्याने बिर्याणीची टेस्ट खूप छान लागते आणि त्याचबरोबर बिर्याणीला कलरसुद्धा येतो, खूप छान कलर येतो. मग आर्टिफिशियल कलर टाकायची काहीच गरज त्यात पडत नाही ग्रेव्हीमुळे आणि केसरच्या पाण्यामुळे. त्याचबरोबर बिर्याणी म्हटलं ना की मग ती मटण असो किंवा चिकन असो, साजूक तुपाशिवाय मजा नाही. तर इथे मी तीन ते चार चमचे साजूक तूप घेतलं होतं, ते वितळून घेतलं, आता ते टाकून घेऊया. त्याने सुद्धा आपली बिर्याणी खूप छान लागेल. आता व्यवस्थित आपला थर देऊन झालेला आहे. यानंतर ह्या बिर्याणीवरती झाकण ठेवूया आणि मोठ्या गॅसवरती पाच मिनटं आणि त्यानंतर मंद गॅसवरती पंधरा मिनटं बिर्याणी शिजवून घेऊ. दिसायला बघा आत्ताच किती अप्रतिम दिसते बिर्याणी. आणि हो, बिर्याणी शिजल्यानंतर लगेच त्यावरचं झाकण काढायचं नाही. गॅस बंद करून पुन्हा दहा मिनिट झाकण उघडायचं नाही. दहा मिनिट झाले की त्यानंतर आपण झाकण उघडूया. आणि झाकण व्यवस्थित असेल तर ठेवा, नाहीतर त्याऐवजी ओलं कापड करून टाकलं किंवा एखादं त्यावरती वजन ठेवलं किंवा सिल्वर फॉईलने पॅक केलं तरी चालेल. बिर्याणी शिजत ठेवून वीस मिनिट झालेले होते आणि त्यानंतर गॅस बंद करून आपले दहा मिनिट झालेले आहेत. आता आपण बिर्याणी उघडून बघूया. बिर्याणीचा सुगंध इतका दरवळतोय, पूर्ण किचनमध्ये त्याचा सुगंध दरवळतोय. बघा किती दिसायला अप्रतिम दिसते. झाली की नाही टेस्टी बिर्याणी.
आता एका सर्विंग प्लेटमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. खूपच टेम्पटिंग बिर्याणी झाली आहे आणि बघा भात किती छानपैकी मोकळा मोकळा झालेला आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही बिर्याणी नक्की करून बघा. तुमची बिर्याणीसुद्धा शंभर टक्के काय दोनशे टक्के हॉटेलपेक्षाही टेस्टी होईल. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बिर्याणी सांगितली आहे, पण हॉटेलपेक्षा अगदी शंभर काय दोनशे टक्के टेस्टी अशी बिर्याणी झालेली आहे आपली. आता तुम्हाला भात दाखवते, अगदी जवळून दाखवते. हे बघा, भाताचा कण न कण व्यवस्थित मोकळा झालेला आहे आणि अजिबात ऑइली अशी बिर्याणी नाही आहे आपली, म्हणजे खाल्ल्यानंतर कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. त्यानंतर चिकन तोडून दाखवते. चिकनसुद्धा आपलं खूप व्यवस्थित शिजलेलं आहे. हात लावतानाच बघा बोनपासून वेगळं होतंय. हे बघा, बोनपासून झालं की नाही वेगळं, म्हणजे चिकनसुद्धा परफेक्ट शिजलेलं आहे, भातसुद्धा परफेक्ट शिजलेला आहे. तुम्ही नक्की घरी करून बघा, तुम्ही वारंवार हीच बिर्याणी घरी बनवाल. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.